नमस्कार, साथी न्यूज एम एच अकरा या यूट्यूब चॅनलमध्ये मी शकील सय्यद आपल्या सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. भारतीय लष्कराने पाकिस्तानला जो धडा शिकवला आणि जे शौर्य दाखवलं, या शौर्याचं खरं तर कौतुक करतो आणि सैन्याचं हार्दिक अभिनंदन करतो. त्याचबरोबर आताच्या ह्या झालेल्या कारवाईमध्ये आपल्या भारतीय सैनिक जे आहेत यांच्या यामध्ये काही सैनिकांना वीरमरण आलेलं आहेत, काही सैनिक शहीद झालेले आहेत. या शहीद जवानांना मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. विधानसभा निवडणुकीमध्ये महायुती सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफी करू असं जाहीरपणे सांगितलं, परंतु ही कर्जमाफी जाहीर करत असताना महायुती सरकारला हे लक्षात आलं नाही का की आपल्या तिजोरीमध्ये पैसे कमी पडतील आणि आपण शेतकऱ्यांना कर्जमाफी क कशी करावी? आणि शेतकऱ्यांना तुम्ही कर्जमाफी जाहीर केली असेल तर ते तर ती तुम्ही कर्जमाफी द्यायला पाहिजे होती, परंतु तुम्ही ते मार्च महिन्यामध्ये माननीय श्री अजितदादा यांनी सांगितलं की तुम्ही तुमचे जे कर्ज आहेत हे कर्ज तुम्ही भरून टाका. ठीक आहे, तुम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली नाही, परंतु इथून पुढे महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी तुमच्याकडे कोणतं असं नियोजन आहे की या नियोजनामुळे महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती ही सुधारू शकेल? ठीक आहे, तुम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी केली नाही. त्याचबरोबर दुसरा विषय हा हा आहे की जे मौलाना आझाद अब्दुल कलाम ही योजना आहे, ह्या महामंडळातर्फे तुम्ही अनेक युवकांना कर्ज देणार होता आणि ही योजना तुम्ही ज्यावेळेस विधानसभा निवडणूक लागली आणि या विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्ही जाहीर केलं की आम्ही युवकांना कर्ज पुरवू, तीन ते दहा लाखापर्यंत या युवकांना आम्ही कर्ज देऊ. कर्ज योजना जाहीर करून आत्तापर्यंत सहा महिने झालेले आहेत, परंतु अद्यापही याच्यावरती कोणतीही कारवाई होताना दिसत आ दिसत नाही. आता जर ज्या युवकांनी सुरुवातीला विधानसभा निवडणुकीच्या अगोदर ज्यावेळेस फॉर्म भरले, ज्यावेळेस माहितीने सांगितलं की तुम्हाला आम्ही कर्ज देऊ, त्यावेळेस अनेक युवकांनी जाऊन जिल्हा अधिक जिल्हा लेवलचे जे कार्यालय आहेत येथे जाऊन फॉर्म भरले आणि आता सहा महिने उलटूनसुद्धा या युवकांना कर्ज भेटत नाही. आता त्या कार्यालयामध्ये सांगितलं जातं की आता कोणताही निधी नाही आणि निधी नसल्यामुळे तुम्हाला कर्ज भेटू शकत नाही. मग असं असताना तुम्ही त्या युवकांचे फॉर्म का भरून घेतले आणि फॉर्म भरून घेतले तर तुम्ही त्यांना कर्ज का देऊ शकत नाही, हाही खूप मोठा प्रश्न आहे. ह्या या विषयावरती नेते मंडळी हे लक्ष देणार आहेत का आणि या युवकांना हा कर्ज पुरवठा देणार आहेत का? आणि जर या युवकांना जर कर्ज दिली तर हे युवक यांच्या विकास धंद्यामध्ये, कामधंद्यामध्ये प्रगती करतील आणि ते नक्कीच प्रगतीवरती जातील. महायुती सरकारने शेतकऱ्यांची फसवणूक तर केलेलीच आहे, परंतु या युवकांची सुद्धा फसवणूक केलेली आहे. कारण की विधानसभेच्या अगोदर सांगितलं की तुम्हाला आम्ही आम्ही कर्ज देऊ आणि आता सांगतायत की निधी नाही, आणि हे युवक या कर्ज योजनेच्या भरोशावरती बसले होते आणि त्यांना हे कर्ज भेटणार आहे म्हणून हे युवक इकडून तिकडून उलाढाली करत होते आणि आर्थिक उलाढाली केल्यामुळे आता हे युवक आता सध्या पाहतोय आपण की अडचणीमध्ये आहेत. मार्च एंडिंगमध्ये काही युवकांनी तर स्टॅम्प खरेदी केले होते की त्यांना कर्ज भेटेल म्हणून आणि ते इतर कामासाठी त्यांनी तयारी बांधलेली होती आणि हे कर्ज भेटणार आहे या आशेवरती त्यांनी आ अनेक आर्थिक उलाढाली केल्या होत्या आणि हे कर्ज न भेटल्यामुळे हे युवक खरं तर आता आपण पाहतोय की अडचणीमध्ये जात आहेत आणि जर ह्यांना या युवकांना कर्ज नाही भेटलं तर महायुती हे पुन्हा एकदा या युवकांची फसवणूक करते हे आपल्या सर्वांच्या समोर येईल आणि निश्चितच मान्य श्री अ, मुख्यमंत्री साहेब या विषयावरती लक्ष देतील आणि या विषयाचा पाठपुरावा करून युवकांना योग्य न्याय देतील ही आपण अपेक्षा बाळगू आणि ते थांबूयात. धन्यवाद.